आत्मा मालिक शैक्षणिक संकुलात आत्मा मालिक भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र सुरू. कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण येथील विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचलित आत्मा मालिक शैक्षणिक संकुलात दिनांक 2 एप्रिल 2024 पासून इयत्ता 10वी व 12वी व पदवीधर विद्यार्थ्यांना शासकीय सेवेत दाखल होण्यासाठी आत्मा मालिक भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात आले असून या आत्मा मालिक भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्रात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी नाव नोंदणी करून या सुवर्ण संधीचा लाभ घेऊन आपले उज्ज्वल भविष्य घडवावे, असे आवाहन आत्मा मालिक ध्यानपीठाचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांनी आयोजित केलेल्या या पत्रकार परिषदेत आत्मा मालिक भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्राविषयी माहिती देताना केले आहे.
युवक जो आहे तो युवक हा पोलीसमध्ये, मिलिटरीमध्ये आणि वेगवेगळ्या सिक्युरिटी फोर्सेसमध्ये भरती होण्यासाठी इच्छुक असतो, परंतु त्या युवकाला योग्य सुविधा आणि योग्य मार्गदर्शन मिळत नाही. आणि हाच धागा पकडून आत्मा मालिक शैक्षणिक आणि क्रीडा संकुल आणि आत्मा मालिक ध्यानपीठ आणि विश्वात्मक जंगली महाराज आश्रमच्या वतीने हे भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र जे सुरू करण्यात आलेलं आहे, त्यामध्ये महाराष्ट्रातील अशा इच्छुक युवकांना शारीरिक क्षमता चाचणी, त्याचबरोबर परीक्षेची तयारी करावी यासाठी मार्गदर्शन केंद्र या ठिकाणी सुरू केले आणि या संदर्भाची माहिती ही ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, वर्तमानपत्राच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली आहे, त्याचबरोबर आपल्याही माध्यमातून आता उपलब्ध करून देण्यात येते. तर ज्या युवकांना या सुविधेचा, या प्रशिक्षणाचा लाभ घ्यायचा आहे, त्या युवकांनी आत्मा मालिक च्या भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्राशी आणि आत्मा मालिक एज्युकेशन आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या या कॅम्पसशी संपर्क करायचा आहे आणि 2 एप्रिलपासून हे भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र जे आहे ते सुरू होतं आहे. जास्तीत जास्त संख्येने महाराष्ट्रातील युवकांनी याचा लाभ घ्यावा असं याद्वारे मी आवाहन करत आहे. आत्मा मालिक.